हे पहा, हे कनी पालकाच्या दांड्या आहेत बरं का. पालकाचे दांडके आहेत, दांडके वाया टाकायचे नाहीत आणि पालकामध्ये पण टाकायचे नाही. ह्याचं ना सूप करून प्यायचं, इतकं इतकं पौष्टिक असते ना, पालकापेक्षा ह्याचं सूप पौष्टिक असते. ह्याच्यामध्ये अर्धी इंच अद्रक टाकली आणि 2 लसणाच्या पाकळ्या टाकल्या. पाहिजे तर तुम्ही अर्धा कांदा टाकू शकता कच्चा, चालतंय बरं का. आता ह्याच्यामध्ये ना मी लोणी टाकणार आहे आणि काळं मीठ आणि काळ्या मिऱ्या टाकून ह्याला शिजवून घेणार आहे. आता हे मिक्सरमधून काढते. हे ह्याला चाळायची गरज नाही, खूप छान शिजले हो का, पाणी व्हायला हाताने. हे कधीसुद्धा टाकायचं नाही बरं का, खूप पालकापेक्षा हे जास्त पौष्टिक असतं. ह्याच्यामध्ये 2-4 कोथिंबीरीच्या काड्या टाकायच्या. कोथिंबीरीचे पण दांडे असतात ना, ते सांभाळून ठेवायचे. पालका सूपमध्ये वगैरे भाजीमध्ये त्याचं पेस्ट करून घालून टाकायचं, त्याच्यामध्ये खूप जीवनसत्व असते दांडीमध्ये. आता बघा ह्याच्यामध्ये लोणी टाकले मी, ह्याच्यामध्ये ना थोडे हिंग आणि जिरे टाकते. थोडंच टाकायचं जिरे, जास्त टाकायचं नाही, दाताखाली तर कचकच लागतं. आता हो का ह्याच्यात बंद करते आणि ह्याच्यात हिंग टाकते, का तर ते इंडक्शनवर लवकर जळत आहे म्हणून मी ना बंद करायला गेले बरं का. आता तुम्ही म्हणसाल बंद का करायला की सारखं सारखं, इंडक्शनवर लवकर जळत ते. हो का ह्याच्यामध्ये हिंग टाकलाय थोडा बरं. हो का हे दांडक्यापासूनच केलेलं आहे पूर्ण, ह्याला चाळायची सुद्धा गरज नाही. हो का आता ह्याच्यात काळं मीठ आणि लिंबू टाकायचं आहे बरं का, बाकी सगळं टाकते. थोडं पाणी टाकते आणखीन आणि थोडं गव्हाचं पीठ टाकते त्याला बाइंडिंग येण्यासाठी. मी कॉर्नफ्लॉवर घालत नाही, गव्हाचं पीठ घालते. आता ह्याला चांगली बाइंडिंग येते गव्हाचं पीठ घातलं की.